रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाला स्पष्ट बहुमत. अरविंद केजरीवाल, मनिष सिसोदिया यांच्यासह आपच्या दिग्गज नेत्यांचा पराभव. दिल्लीत विकास, व्हिजन आणि विश्वासाचा विजय झाला असं सांगत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून समाधान व्यक्त. नवीन प्राप्तिकर विधेयक पुढच्या आठवड्यात संसदेत सादर होणार. आणि अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राची पंचवीस सुवर्णपदकांसह एकूण एकशे बारा पदकांची कमाई. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांपैकी भाजपानं सर्वाधिक जागा जिंकत निर्विवाद बहुमत मिळवलं आहे. भाजपाला अठ्ठेचाळीस जागा मिळाल्या असून सत्तारूढ आम आदमी पार्टीला केवळ बावीस जागांवर समाधान मानावं लागलं आहे. दिल्लीत तब्बल सत्तावीस वर्षांनी भाजपाची सत्ता येणार आहे. नवी दिल्लीतून अरविंद केजरीवाल, जंगपुरातून मनिष सिसोदिया आणि ग्रेटर कैलाशमधून सौरभ भारद्वाज हे आपचे ज्येष्ठ नेते, तर पूर्व दिल्लीतून CONGRESS चे संदीप दीक्षित पराभूत झाले आहेत. कालकाजी मतदारसंघातून आपच्या आतिशी विजयी झाल्या आहेत. दरम्यान भाजपाचे पक्षश्रेष्ठी पुढचा मुख्यमंत्री ठरवतील असं केजरीवाल यांचा पराभव केल्यानंतर प्रतिक्रिया देताना परवेश वर्मा यांनी म्हटलं आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
भाजपाचे परवेश वर्मा नवी दिल्लीतून, जंगपुरातून तरविंदर सिंग, करवाल नगरातून कपिल मिश्रा, राजौरी गार्डनमधून मनजिंदर सिंग सिरसा, गांधीनगरमधून अरविंदर सिंग लवली, ग्रेटर कैलाशमधून शिखा रॉय आणि मोतीनगरातून हरीश खुराना हे विजयी झालेले प्रमुख नेते आहेत. आपचे सदर बाजारातून सोमदत्त, बाबरपूरमधून गोपाल राय, दिल्ली कॅन्टोन्मेंटमधून विरेंदर सिंग कादियान, कोंडलीतून कुलदीप कुमार, टिळक नगरातून जर्नेल सिंग हे महत्त्वाचे उमेदवार विजयी झाले आहेत. खोट्या आश्वासनांनी जनतेची दिशाभूल करता येत नाही, अशी प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीला जनतेची सेवा करणारं सरकार मिळाल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. दिल्लीच्या जनतेनं भाजपावर विश्वास ठेवल्याचं सिद्ध झालं असून मोदी यांच्या नेतृत्वात दिल्लीचा संपूर्ण कायापालट होईल, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. लोककल्याणकारी योजनांमुळे मोदी यांनी जनतेचा विश्वास जिंकला, असं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आज MUMBI त सांगितलं. मतदारांनी दिलेल्या जनादेशाचा पूर्ण आदरानं स्वीकार करत असल्याची प्रतिक्रिया आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी दिली आहे. प्रधानमंत्र्यांच्या दूरदृष्टीतून भाजपा सरकार दिल्लीचा विकास करेल, असं परवेश वर्मा यांनी सांगितलं. तर CONGRESS आत्मपरीक्षण करेल, असं CONGRESS च्या ज्येष्ठ नेत्या प्रियांका गांधी यांनी पक्षाच्या दारुण पराभवाबद्दल बोलताना सांगितलं आहे.
दिल्लीच्या जनतेनं अरविंद केजरीवाल यांचा भ्रष्टाचार उघड केला असून जनतेनं भाजपावर दाखवलेला विश्वास वाया जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. केंद्र आणि दिल्ली विधानसभेतही प्रधानमंत्र्यांच्या विचारांचे डबल इंजिन सरकार आल्यानं दिल्लीच्या सर्वांगीण विकासाला दुप्पट गती मिळेल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे.
दिल्लीत आज विकास, व्हिजन आणि विश्वासाचा विजय झाला असून ढोंग, अराजकता आणि संकटाचा पराभव झाला आहे, अशा शब्दात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल समाधान व्यक्त केलं. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. भाजपा कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळेच हे शक्य झालं असून त्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो, असंही मोदी म्हणाले. या निवडणुकीवेळी आपण प्रत्येक दिल्लीकराच्या नावे पत्र लिहून विनंती केली होती की दिल्लीला विकसित भारताची विकसित राजधानी बनवण्यासाठी संधी द्यावी. या संधीसाठी आपण दिल्लीकरांचे आभार मानतो, असं प्रधानमंत्री म्हणाले. दिल्लीकरांच्या प्रेमाची परतफेड विकासरूपाने करू, असं आश्वासनही मोदी यांनी यावेळी दिलं. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा विजय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देशभरात साजरा करत आहेत. दिल्लीतल्या भाजपा कार्यालयात कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आणि मिठाई वाटून आनंद व्यक्त केला. नागपूरच्या भाजप कार्यालयाबाहेर ढोलताशे वाजवून जल्लोष केला करण्यात आला. कोल्हापूरमध्ये भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा झाला. तर धुळ्यात भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विजय साजरा केला. उत्तर प्रदेशातल्या मिल्कीपूर विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपाचे चंद्रभानू पासवान विजयी झाले आहेत. तामिळनाडूतल्या पूर्व एरोड इथल्या पोटनिवडणुकीत द्रमुकचे चंदिरा कुमार व्ही सी यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यावर मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. येत्या आठवड्यात संसदेत नवीन प्राप्तिकर विधेयक आणलं जाईल, त्यानंतर ते संसदीय स्थायी समितीकडे पाठवलं जाईल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सांगितलं. दिल्ली इथं रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीनंतर गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्यासोबतच्या संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. आर्थिक विकासाकरता आणि महागाईच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी सरकार आणि रिझर्व्ह बँक एकत्र मिळून काम करत आहेत, असं सीतारामन यांनी सांगितलं. महागाई असो किंवा विकासाचा मुद्दा असो, चलनविषयक धोरण आणि वित्तीय धोरण समन्वयाने आखलं पाहिजे, तरच जनतेला त्याचा लाभ होईल, असंही त्या म्हणाल्या. जागतिक बाजाराच्या हालचालीवरून रुपयाची किंमत ठरते. रुपयाच्या दैनंदिन मूल्याबद्दल रिझर्व्ह बँकेला चिंता नाही, असं गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या सोमवारपासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. दोन्ही देशांसोबतची धोरणात्मक, आर्थिक आणि तंत्रज्ञानविषयक भागीदारी आणखी बळकट करणं यावर त्यांच्या या दौऱ्यात मुख्य भर असणार आहे. राजनैतिकदृष्ट्या हा दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या आमंत्रणावरून प्रधानमंत्री दहा ते बारा फेब्रुवारी दरम्यान फ्रान्सला भेट देणार आहेत. पॅरिसमध्ये आयोजित ए आय कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद ते भूषवतील. या शिखर परिषदेत कृत्रिम बुद्धिमत्तेच्या व्यवस्थापनाचं भविष्य या विषयावर विविध राष्ट्रांचे नेते चर्चा करणार आहेत. एआयचा मूल्याधिष्ठित विकास, उपलब्धता आणि नवोन्मेष अशा अन्य पैलूंवरही या परिषदेत चर्चा होणार आहे. मोदींच्या या दौऱ्यात ते फ्रान्सच्या नेतृत्वाशी संरक्षण, व्यापार, ऊर्जा, सहकार्य इत्यादी मुद्द्यांवर तसंच द्विपक्षीय संबंध आणखी दृढ करण्यासंदर्भात चर्चा करतील. तसंच मार्सेली इथं सुरू होत असलेल्या भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाच्या उद्घाटन समारंभालाही ते हजेरी लावणार आहेत. फ्रान्सची भेट आटोपून बारा फेब्रुवारीला प्रधानमंत्री अमेरिकेला रवाना होतील. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर काही आठवड्यातच प्रधानमंत्री या देशाला भेट देत असल्यानं त्यांचा अमेरिका दौराही फ्रान्स इतकाच महत्त्वाचा मानला जात आहे. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये MAHARASHTRA ने सर्वाधिक एकशे बारा पदकं जिंकली असून त्यात पंचवीस सुवर्ण, एकेचाळीस रौप्य आणि सेहेचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या MAHARASHTRA तिसऱ्या क्रमांकावर असून एकेचाळीस सुवर्णपदकांसह सेनादलं पहिल्या तर तीस सुवर्णपदकांसह कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. दहा हजार मीटर धावण्याच्या स्पर्धेत आज महिला गटात MAHARASHTRA च्या संजीवनी जाधव हिने सुवर्णपदक पटकावलं असून पुरुष गटात किरण माने याने रौप्य पदक पटकावलं आहे. ओदिशाच्या झारसुगुडा जिल्ह्यात CONGRESS नेते राहुल गांधी यांनी केलेल्या कथित देशविरोधी वक्तव्याबद्दल त्यांच्याविरोधात एफआयआर दाखल केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं दिली आहे. भाजप युवा मोर्चा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल या संघटनांनी केलेल्या तक्रारीवरून हा अहवाल दाखल केल्याचं या अधिकाऱ्यानं सांगितलं. नीट युजी वैद्यकीय प्रवेश परीक्षा येत्या चार मे रोजी घेण्यात येणार असल्याचं एनटीए अर्थात राष्ट्रीय चाचणी संस्थेनं म्हटलं आहे. या परीक्षेसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झाली असून ती सात मार्चपर्यंत चालणार आहे. वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेशासाठी एनटीए दरवर्षी या परीक्षेचं आयोजन करत असून एमबीबीएस बरोबरच दंतवैद्यकीय, आयुर्वेद, युनानी आणि सिद्ध या इतर वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठीही या परीक्षेचा निकाल गृहीत धरला जातो. ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांच्या पार्थिवावर आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. आज पहाटे MUMBAI त त्यांचं राहत्या घरी निधन झालं. ते नव्वद वर्षांचे होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सावंत यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाला स्पष्ट बहुमत. अरविंद केजरीवाल, मनिष सिसोदिया यांच्यासह आपच्या दिग्गज नेत्यांचा पराभव. दिल्लीत विकास, व्हिजन आणि विश्वासाचा विजय झाला असं सांगत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून समाधान व्यक्त. नवीन प्राप्तिकर विधेयक पुढच्या आठवड्यात संसदेत सादर होणार. आणि अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्राची पंचवीस सुवर्णपदकांसह एकूण एकशे बारा पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.